जय शिवराय मित्रांनो, मी Shiva sawandkar स्वागत करतो तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलला. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण महाराष्ट्र राज्यामधील कृषी पंप योजनेच्या माध्यमातून प्रतिष्ठित असलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक अपडेट हे आपण बघण्याचे प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये राज्यामधील ज्या शेतकऱ्यांना कुसुम सोलार पंप योजनेअंतर्गत मेसेज आले आहेत की तुमची निवड झालेली आहे, याच्यामध्ये तुमचा या या एवढे पैसे भरून भरणा करा व तुम्ही याच्यामध्ये पात्र व्हा, त्याच्यासाठी तर पुढे काय करायचं याची पण माहिती आपण आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचे प्रयत्न करणार आहोत. आणि त्याच्यानंतर ज्या शेतकऱ्यांना अशा प्रकारचे मेसेज आले नाहीत त्यांनी काय करायचं हे सुद्धा आपण बघणार आहोत. त्याच्यामुळं तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना अपडेट तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करा. याच्यामध्ये राज्यामधील बहुतांश शेतकऱ्याला मागील दोन ते तीन महिन्यापासून मेसेज यायला चालू झाले आहेत. याच्यामध्ये राज्यामधील संपूर्ण म्हणजे सर्व शेतकऱ्यांना कृषी पंप देण्याचे हे शासनाने ठरवलं आहे. त्याच्यामुळं जवळपास पन्नास टक्के शेतकऱ्यांना असे मेसेज आलेले आहेत व त्यांच्या शेतामध्ये पंपसुद्धा बसलेला आहे आणि उर्वरित शेतकऱ्यांनासुद्धा येणाऱ्या काही दिवसामध्ये व काही महिन्यामध्ये हे सर्व कृषी पंप देण्यात येणार आहेत. याच्यामध्ये मागील त्याला कृषी पंप हे मिळणार आहे. आता याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना मेसेज आलेले आहेत तर त्यांच्यासाठी काय करायचं, त्याच्यामुळं ज्या शेतकऱ्यांना मेसेज आलेले आहेत तर त्यांच्या त्यांना meda हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. त्याच्यामध्ये तुमचा मोबाईल नंबर टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सेल्फ सर्वे नावाचा पर्याय दिला असेल, त्या ठिकाणी तुम्हाला स्वतः तुमच्या शेतामध्ये जायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला सेल्फ सर्वे करून घ्यायचा आहे. सेल्फ सर्वे करत असताना तुमच्या नावाने अगोदर एजी कनेक्शन असेल का तर या सर्व प्रत्यय याला ये नो करायचं आहे. आणि त्याच्यानंतर जर तुमच्या नावाने विहीर किंवा बोर असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला येस करायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुमचं जे काही विहीर असेल, बोर असेल त्याचा एक फोटो घ्यायचा आहे, सोबतच एक लाभार्थ्याचा फोटो घ्यायचा आहे आणि तिथल्या जमिनीचा फोटो घ्यायचा आहे आणि तुम्हाला खाली तुमची सही करायची आहे व तुम्हाला सेल्फ सर्वे अपलोड करायचा आहे. आणि हा सेल्फ सर्वे अपलोड केल्याच्या नंतर तुम्हाला लगेच पेमेंटचा ऑप्शन दिले जाईल. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं पेमेंट करून घ्यायचं आहे आणि हे पेमेंट केल्याच्या नंतर तुम्हाला लगेच कंपनी निवडा असा पर्याय दिला जाईल. त्याच्यामध्ये तुम्हाला तुम्हाला जी कोणती कंपनी निवडायची आहे ती कंपनी निवडायची आहे. त्याच्यानंतर काही दिवसामध्ये तुमच्या शेतामध्ये हा सोलार पंप बसविण्यात येणार आहे. त्याच्यानंतर आता ज्या शेतकऱ्यांना हे मेसेज आले नाहीत तर अशा शेतकऱ्यांनी काय करावं, याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना अशा प्रकारचे मेसेज आले नाहीत तर अशा शेतकऱ्यांनी स्वतः ते तुमचं जे काही मेडाचं ॲप्लिकेशन असेल किंवा mahavitaran चं ॲप्लिकेशन असेल त्या ठिकाणी ते डाउनलोड करायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. आणि हा मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर तुम्हाला सेल्फ सर्व्हिसचा ऑप्शन हा दिला जाईल किंवा जर हा ऑप्शन तुम्हाला आला नसेल तर तुम्ही तुमच्या सर्कल ऑफिसरशी कॉन्टॅक्ट करून हे ऑप्शन आणू शकता. त्याच्यामुळं बरेच असे शेतकरी आहेत की त्यांना हे सेल्फ सर्व्हिसचे जे काही ऑप्शन आहे ते दिलेले आहेत, परंतु त्या शेतकऱ्यांना अशा प्रकारचे मेसेज दिले नाहीत. तर अशा सर्व शेतकऱ्यांनी स्वतः तुम्हाला चेक करायचं आहे की तुमचा मेसेज आला का नाही. त्याच्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी हे लॉग इनचा प्रकार वापरून तुम्हाला तुमची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वपूर्ण अपडेट जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं, त्याच्यानंतर तुम्हाला याच्याविषयी जर काय अडचणी असेल तर आम्हाला या कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून आम्ही तुम्हाला याची पूर्णपणे मदत करू. चला तर शेतकरी मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.